तो आपल्यासोबत Chitra Wagh आहेत, भाजपच्या नेत्या, आणि या सगळ्या संदर्भात अनेक अशा प्रकरणांमध्ये त्यांनी पीडितेला मदत केलेली आहे. चित्राजी, आपण हा सगळा रिपोर्ट पाहिला असेल, नसेल पाहिला तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. औरंगाबाद जवळच्या ओव्हर गावात एका तरुणीला गेल्या 8 महिन्यांपासून एक तरुण त्रास देत होता. अखेर त्या तरुणीनं आत्महत्या केली आणि तो आता तरुण जेलमध्ये आहे, तुरुंगात आहे आणि त्यानंतर त्याचे भाऊ, त्याचे नातेवाईक येऊन या मुलीच्या घरच्यांना धमक्या देत आहेत आणि अजूनही त्यावर कारवाई होत नाहीये. काय सांगाल?
नाही, अत्यंत संतापजनक अशी गोष्ट आहे. अशांना चेचून काढलं पाहिजे. कायद्यामुळे हात बांधलेले आहेत, परंतु तुम्ही बघितलं की कशी यांची मुजोरी वाढली आहे. एका मुलीचा जीव घेतल्यानंतर सुद्धा यांची मुजोरी कमी होताना दिसत नाही. आता एक अगदी अर्ध्या मिनिटापूर्वी जे मला तुम्ही ऐकवलं, मला संभाजीनगरच्या पोलीस अधीक्षकांना सांगायचंय, कमिशनरांना सांगायचंय, हा जो कोण हरामखोर आहे त्याला उचलून त्याला चेचून काढण्याची काय व्यवस्था होती का? कायद्याच्या चौकटीमध्ये बसून ते करणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये मी स्वतः सुद्धा गृहमंत्र्यांशी त्या ठिकाणी बोलीन, परंतु तुम्ही बघितलं असेल की यांची मानसिकता किती विकृत आहे, किती विकृत मानसिकता आहे. तुम्ही बघा की एका मुलीला त्रास दिल्यानंतर तिला आपला जीव, तिने जीव दिला आणि त्याच्यानंतर सुद्धा यांची मुजोरी थांबताना दिसत नाही. आणि मला वाईट वाटतं की प्रत्येक वेळेला या अशा ज्या घटना होतात त्याच्यावरती व्यक्त होताना याच्या दुसऱ्या दुसऱ्या बाजूला यांची मुजोरगिरी जी संपत नाही, यांची जी, याला आता काय म्हणू मी, याला रग म्हणू की काय म्हणू, अशांचा बंदोबस्त करणं एक महिला, एक राज्यातली स्त्री म्हणून मला असं वाटतं. परंतु मला माहिती आहे संविधानाने जी आपल्याला चौकट दिलेली आहे त्या चौकटीमध्ये यांचा कसा बंदोबस्त करता येईल याचं विशेष प्रावधान करण्याची आता वेळ आलेली आहे, असं मला या ठिकाणी अगदी आपल्याला नमूद करायचं आहे.
अगदी चित्राजी, तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद आणि जरूर तुम्ही या संदर्भात पोलीस यंत्रणेशी बोला, गृहमंत्र्यांशी बोला आणि या पीडित कुटुंबाला किमान न्याय देण्यासाठी पुढाकार घ्या. धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.